ब्राह्मणांना तीन मिनिटांत संपवून टाकू अशी धमकी देण्यात आल्याचा तरुणाचा व्हिडिओ समाजमाध्यमांवर प्रसारित झाला असून त्यावर कठोर कारवाई करावी यासाठी राज्यभरात ब्राह्मण समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. जळगावात सुद्धा ब्राह्मण समाज बांधव तसेच विविध संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निदर्शने करण्यात आली. काळ्या फिती बांधून निषेध व्यक्त करत जोरदार घोषणाबाजी करण्यात येऊन ब्राह्मण समाज व संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निदर्शने करण्यात आली. तसेच मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. संबंधित तरुणाने धमकी देत जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न व्हिडिओच्या माध्यमातून केला आहे. संबंधित व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस अधीक्षक यांना तक्रार दिली जाणार आहे. संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा ब्राह्मण समाज बांधवांच्या वतीने करण्यात आली आहे.
ब्राह्मण समाजाला बदनाम किंवा त्यांना संपवण्याचा काही वेगवेगळ्या जे एका व्यक्तीने सोशल मीडियावर डिक्लेअर केलेलं आहे, तर आम्ही त्याच्याविरुद्ध विरोध करतो. आम्हाला कुठल्याही समाजाशी किंवा प्रत्यक्ष वैर नाही आहे. आम्हाला आमचं जीवन जगण्याचा अधिकार आहे आणि कोणालाही आम्हाला धमकी देण्याची अशी जर हिंमत होत असेल तर आम्ही त्याला त्या पद्धतीने उत्तर देण्यास समर्थ आहोत, हा आम्हाला दाखवायचा आहे. आणि अशा पद्धतीने पूर्ण महाराष्ट्रभरातून त्या व्यक्तीविरुद्ध वेगवेगळ्या ठिकाणी तक्रारी दाखल केल्या जाणार आहे.
आज काय पवित्रा घेतला तुम्ही? आज काय
आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देत आहोत आणि यानंतर एफ आय आर दाखल करण्यासाठी एस पी साहेबांकडे जाणार आहोत.
काय नाव तुमचं?
मी बहुभाषिक ब्राह्मण अध्यक्ष नितीन अरुण पारगावकर.
मुळात ब्राह्मण समाज हा शांतताप्रिय आणि शिस्तप्रिय आहे, पण म्हणून आमच्या समाजाने कोणीही आमच्यावर बोटं उठवावे, वाटेल तसं बोलावं, हा अन्याय आम्ही सहन करणार नाही आहे. जर एखादी व्यक्ती येते आणि तीन मिनिटात अख्खा स ब्राह्मण समाज संपवून टाकू अशी मीडियासमोर जर धमकी देते आहे तर कोणीही ब्राह्मण घरात बसणार नाही आहे. त्याच्याविरुद्ध आम्ही पण आवाज उठवणार आहोत आणि अशा व्यक्तीला योग्य ती शिक्षा झालीच पाहिजे अशी मी बहुभाषिक ब्राह्मण महिला संघाचे अध्यक्ष वृंदा भालेराव म्हणून सगळ्यांना आवाहन करते आहे की सगळ्यांनी याचा निषेध करावा या वाक्याचा आणि आलेल्या परिस्थितीला धैर्याने सामोरं जाऊन आम्ही पण तोंड देणार आहोत.
आज तुम्ही काळ्या फिती लावून निषेध केला आहे का?
हो, काळ्या फिती लावून आम्ही निषेध केलेला आहे. सनदशीर मार्गाने जायचं आहे, आम्हाला काही आक्रमक व्हायचं नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही सगळे बुद्धिजीवी आहोत, त्यामुळे आम्हाला आपल्या बुद्धीच्या जोरावर जे काय की कायद्याने पुढे जाता येईल ते करून आम्हाला योग्य तो निर्णय घ्यायचा आहे.
ओके.